नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज अमेरिकेच्या फेडरल न्यायालयाने ट्रम्प यांचं टॅरिफ बॉम्ब ह्याला प्रतिबंध केला आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जागतिक जागतिक दादा असलेले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतासहित इतर जे राष्ट्र आहे, जगातील इतर राष्ट्रांना टॅरिफ लावून एक जो दबाव तंत्र आणून व्यापारामध्ये कुठेतरी आपली दादागिरी चालवण्याचा जो काही प्रयत्न चाललेला होता आणि त्या प्रयत्नाला तेथील फेडरल न्यायालयाने स्थगिती देऊन त्यांचा निर्णय फिरवून ट्रम्प यांना घटनेपेक्षा, राज्यघटनेपेक्षा कोणी मोठा नाही असं जाणीव करून दिलेले आहे आणि लोकशाहीमध्ये या गोष्टी चालत नाही याची जाणीव फेडरल कोर्टानं दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळं तिथे लोकशाही किती प्रगल्भ आहे हे दिसून येत आहे. कोर्ट या ठिकाणी जे निर्णय घेत आहे ते तिथली घटना बघूनच आणि त्यामुळं अमेरिकेच्या ज्या कोर्टाने दिलेला निर्णय आहे तो ट्रम्पच्या हुकुमशाहीला कुठेतरी धक्का देणारा असा आहे आणि लोकशाही प्रिय लोकांना एक आनंदाची गोष्ट ठरलेली आहे. लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही आणि ही लोकशाही अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे लहरी वागणुकीमुळे धोक्यात आणत होते. आपण कुठल्याही देशाला टेरिफ लावून त्यांना नमू असे जे काही त्यांचं धोरण होतं, त्या धोरणाला तेथील नागरिकांनी विरोध करून फेडरल कोर्टामध्ये त्या संदर्भात तक्रार करून ट्रम्प यांच्या धोरणाला स्टे दिलेला आहे आणि त्यामुळं आजूबाजूचे देश आनंदी झालेले आहे. आणि अशाच प्रकारे कोर्ट जर हुकुमशाहीला कुठेतरी प्रामाणिकपणे काम करून रोखत असेल तर लोकशाही प्रगल्भ होणार आहे. तशीच भूमिका जर भारतीय न्यायालयाने घेतली, फेडरल कोर्ट ऑफ अमेरिकेची भूमिका घेते, तशाच प्रकारे जर भारतीय न्यायालयाने ती भूमिका घेतली तर भारतात चाललेलं जे काही हुकुमशाहीचे कृत्य आहे त्याला आळा बसण्यास वाव मिळणार आहे किंवा आळा बसणार आहे. ज्या पद्धतीनं सरकार, भारतातील सरकार विरोधकांना दाबून, विरोधकांवर ED, CD, CBI सारख्या प्रशासकीय यंत्रणा राबवून नामोहरण करते आणि विरोध दाबून टाकला जातो आणि न्यायालयाचे निर्णय त्या सरकारच्याच धोरणाची रुई ओढतात, त्यामुळं लोकशाही धोक्यात येण्यास वाव ठरतो. जर फेडरल कोर्टाच्या न्यायालयाने ज्या पद्धतीने निर्णय घेतला आणि तसाच निर्णय भारतीय न्यायालयाने घेतला, भारतीयच्या सर्वोच्च न्यायालयाने घेतला, तर भारतामध्ये ज्या पद्धतीनं चाललेला जो काय कारभार आहे, लोकशाहीला बाधा आणणारं आणि घटनात्मक द्रोह करणारे जे काही कायदे आहेत त्याला स्थगिती मिळू शकते आणि भारतीय न्यायालयाने ही हिंमत दाखवणं गरजेचं आहे. अमेरिकेच्या सुप्रीम राष्ट्राध्यक्षांना तेथील फेडरल न्यायालयाने जो चाप लावला तो चाप भारतीय राज्यकर्त्यांना येथील न्यायालय लावू शकते. तसेच EVM वर जी काही निवडणूक होत आहे ती निवडणूक मतदान करून किंवा शिक्क्यांवर व्हावी अशी येथील विरोधी पक्षांची मागणी आहे आणि तोच धोरण येथील न्यायालयाने घेतला. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने ती भूमिका घेतली आणि जी काही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध पडलेली पेंडिंग केस आहे तिचा निर्णय देऊन निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्याचा धोरण स्पष्ट जर ठरवलं तर ज्या पद्धतीनं अमेरिकेच्या टेरिफ बॉम्बला तेथील फेडरल न्यायालयाने स्थगिती दिली किंवा तेथील हुकुमशाही रोखली, तसेच आदेश भारतीय न्यायालयाने देऊन जर येथील सरकारच्या मस्तनवाल प्रकाराला आळा घातला तर इथली लोकशाही टिकेल. बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना देताना सांगितलं होतं की ही राज्यघटना चांगली आहे, जनतेसाठी आहे आणि जर हे राज्यकर्ते जर चांगले असतील तर लोकशाहीची फळं या राज्यघटना लोकांना देऊ शकते. पण जर राजकर्ते लोकांच्या लोकशाहीचा आदर करणारे नसेल, लोकांना फळं देणारी नसेल तर ती कुचकामी ठरते. आणि जर अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर त्याला न्यायालय चाप देऊ शकते, कारण न्यायालय हे सुप्रीम आहे आणि बऱ्याच लोकांचा विश्वास न्यायालयावर आहे. अमेरिकेच्या ट्रम्प सरकारला, त्यांच्या धोरणाला, त्यांच्या टेरिफ धोरणाला त्या पद्धतीनं तिथल्या न्यायालयाने, फेडरल न्यायालयाने स्थगिती दिली किंवा आपला निर्णय स्पष्ट सांगितला. तसाच निर्णय आपल्या देशात लागू झाला तर आपली लोकशाही ही प्रगल्भ होऊ शकते. याबद्दल आपलं म्हणणं काय, कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.